नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एक या व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याचदा काय होतं की साधा ब्लाऊज मी किती मिनिटात कटिंग करत असते, म्हणजे कटिंग केलेला जर असेल तर मी अगदी अर्धा तासाच्याही आतमध्ये पूर्ण फिनिशिंग सहित मी पूर्ण ब्लाऊज तुम्हाला स्टिचिंग दाखवणार आहे. 38 साईजचा आहे, पूर्ण तुम्हाला कटोरी ब्लाऊज कटोरीच्या टकसहित फिनिशिंग कशी घ्यायची आहे, कशा पद्धतीने बाही जॉईंट करायची आहे, मी कशा पद्धतीने तुम्हाला फिटिंग करून दाखवणार आहे, अगदी परफेक्ट फिटिंग वगैरे सर्व काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. 38 साईजचा ब्लाऊज आहे, तर मी ही पूर्ण कटिंग केलेला आहे आणि रात्री मी 10 ते 12 साडेबारापर्यंत 4 ब्लाऊज कंप्लीट केलेले आहेत. तर 3 जी ब्लाऊज आहेत ती मी 3 अस्तरचे केलेले आहेत आणि एक जे आहे ती साधा केलेला आहे. तर ती तुम्हाला पुढे दिसनच. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याच्या नंतर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे विचारू शकतात. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग कसं करायचं आहे ते सर्व काही माहिती मराठीमध्ये मिळणार. तर इथे पाहू शकतात, हा पुन्हा 2-4 दिवसाखाली मी 8 दिवस झाला असेल या ब्लाऊजची मी तुम्हाला हा दुरुस्त करायला ब्लाऊज आलेला होता माझ्याकडे. तर हा मी दुरुस्त केलेला आहे, स्टिच केलेला आहे. अगोदरच्या त्या व्हिडिओमध्ये पण म्हटलेलं होतं की मी हे तुम्हाला टीच केल्याच्या नंतर दाखवून म्हणून, तर मी इथे टीच केलेला आहे. तर त्याच कस्टमरचा माझ्याकडे दुसराही ब्लाऊज होता आणि हा एक आहे, तर हा तयार केलेला आहे, पाहू शकतात. तर अशा पद्धतीने याला काय केलेलं आहे, पूर्ण 36 साईजचा मी तयार केलेला आहे, पाहू शकतात. अगदी कटोरीसुद्धा व्यवस्थित अशी केलेली आहे, पूर्ण फिनिशिंग सहित मी हा पूर्ण तयार असा ब्लाऊज केलेला आहे वेअर करायसारखा. तर त्यांना हा ब्लाऊज आहे तर खूप छान आवडलेला पण आहे की म्हटल्या माझी 3000 साडीवरचा ब्लाऊज होता आणि अशा पद्धतीने खराब झालेला होता, दुसऱ्या टेलरने शिवला होता, त्याच्यामुळे त्यांचं साईज होती 36 आणि त्यांनी शिवला होता 42. मागची बुंदक्यांचे डिझाईन केलेले आहे, पाहू शकतात. आणि त्यांनी फिनिशिंग तर कसलीच केलेली नव्हती, तर ती मी पाठीमागलचा पार्ट तो उकलला नव्हता, तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीने बुंदके बसवायची नसतात, तर बुंदक्यांची पद्धत जी आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे डिझाईनचा, त्याच्यामध्ये तुम्हाला फिनिशिंग दाखवलेलं आहे, खूप छान अशी फिनिशिंग दाखवलेली आहे.
आता दुसरे हे दोन आहेत, तर हा जो आहे तर याचाच मी दुसरा एक साधा शिवलेला आहे आणि हे जे आहे ती दुसरे त्यांच्या सुनबाईचे आहेत. तर माझ्याकडे नेहमी त्यांचे ब्लाऊज असतात बरं का, पण त्यांचं मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की माझ्याकडे टाईम नव्हता म्हणून त्यांना तुम्ही शिवून घ्या म्हटलं होतं दुसरीकडून, तर तो माझ्याकडे दुरुस्ती करायला पण आला. तर याला मी रेडीमेड पायपिंग बसवलेले आहे आणि हा 40 साईजचा ब्लाऊज आहे. तर हा खूप छानमध्ये बसतो त्यांना. तर हा अशा पद्धतीने कटोरी ब्लाऊज आहे. तर इथं कपडा जो आहे तो कमी पडला होता, कारण 3/4 बाही होती, 11 इंचाची बाही होती, त्याच्यामुळे मी क्रॉसपट्टीला काय केलं, जो याचाच कपडा जो प्लेनमध्ये होता ना तो वापरला. बॅक साईडने मी डीप नेकमध्ये गोल गळा काढलेला आहे. तर पूर्ण पाठीमागलच्या साईडला, पुढच्या साईडला आणि बाहीला तिन्ही पण पार्टला मी रेडीमेड पायपिंग वापरलेले आहे. आणि त्यांचाच हा दुसरा एक ब्लाऊज आहे. तर हा एक ब्लाऊज आहे आणि याला मी काय केलं, त्यांनी जास्त असे डिझाईन सांगितलेली नव्हती, व्ही आकाराचा गळा काढलेला आहे आणि त्याला हा कपडा थोडासाच बाकी होता. तर मोठं माप असल्यामुळे अशा पद्धतीने मी पाठीमागे फुलपाखरू तयार केलेलं होतं. आणि जे मी अगोदर दाखवलेला होता ना तोच ब्लाऊजचा हा कस्टमर त्याच ताईंचा माझ्याकडे टीच केलेला हा ब्लाऊज आहे. तर त्यांचे मापाचाही ब्लाऊज नव्हता माझ्याकडे, तरी पण मी त्यांना अंदाजे त्यांचे हे दोन ब्लाऊज मी तयार करून दिलेले आहेत आणि त्यांनी वेअर करूनही पाहिलेले आहेत, खूप छानमध्ये बसलेले आहेत त्यांना. तर अंदाजपैकी सुद्धा मी करून देत असते. तर आता हा मी जे पुढं तुम्हाला दाखवणार आहे तर हा आपला कटोरी ब्लाऊज आहे. पाहू शकतात साधा ब्लाऊज कशा पद्धतीने 38 साईजचा टीच करायचा आहे तर ते तुम्हाला इथे दाखवणार आहे. हे पूर्ण मी कटिंग घेतलेले आहेत करून. तर इथे क्रॉसपट्टीला मी दोन क्रॉसपट्ट्या निघत नव्हत्या, मग लाल कलरची क्रॉसपट्टी मॅचिंगमध्येच घेतलेली आहे, पिवळ्या कलरमध्ये कपडा शिल्लक नव्हता त्याच्यामुळे. आता इथे मी पूर्ण ही जी पट्ट्या वगैरे काढलेल्या आहेत तर साईडला ठेवलेल्या आहेत. अगोदर आपण पाठीचा पार्ट तयार करणार आहेत. तर मी अशा पद्धतीने आडवा टक्स जो आहे तो सेंटर काढून उभा टक्स मी 4.5 किंवा 5चा घेत असते. दोन्ही साईडनेही मी अर्धा इंचाचा खालून स्टार्टिंग करायचं आहे आणि उभं आपल्याला जिथं सोडायचे आहे शिलाई तिथे आपण परफेक्ट आपले दोन्हीही टक्स झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण याला कमरपट्टीही जॉईन करणार आहे. कमरपट्टी आपली सव्वाशे जी बाजू असती त्या साईडने आपण कमरपट्टी जॉईन करून घेत असतात. या पद्धतीने मी कमरपट्टीही जॉईन केलेली आहे. याला आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण कमरपट्टीला.
तर हे पहा झालेले आहे. आता आपल्याला खालच्या साईडने फोल्ड करायचा आहे एक साईडने आणि जॉईंट करून घ्यायचा आहे. याला आपल्याला हात शिलाई बनवायची नाही आहे, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट याला अटॅच करून घेत आहे. तर अशा पद्धतीने ही अटॅच झालेली आहे, पाहू शकता. आता पाठीचा पार्ट झालेला आहे. आता आपण कटोरी आणि साईड पीसला कशी कटोरी जॉईन करायची ते पाहणार आहेत. कटोरीचा असा फोल्ड करायचा आहे, सेंटर काढायचा आहे. जो आपण त्रिकोणी असतो तिथून 1.5 इंचाचा आडवा टक्स आणि उभा टक्स 3 इंचाचा घ्यायचा आहे आपल्याला. कंपल्सरी मी ज्या साईजसाठी किती साईजला किती टक्स घेते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणच, पण हे पहा अंदाजे घेतलेला आहे, टेपचाही वापर केलेला नाही, अगदी परफेक्ट असा झालेला आहे. तर इथे मी शिलाई दोन्ही डबल डबल घेत आहे. तर हे पहा असे झालेले आहेत. आता इथे थोडीशी माझ्याकडून काय झाली, ती टीप थोडीशी बाहेरच्या साईडला गेलेली होती, मग ती टीप मी उकलवून काढलेली आहे आणि दुसरी त्याच्यावर एक मारून घेतलेली आहे डबल. तर हे पहा अशा पद्धतीने. तर हे काही छोटे छोट्या गोष्टी आहेत ती मी प्रत्येक वेळेस तुम्हाला दाखवत असते, तुमच्याकडूनही झालं तर ते काय करायचं. आता इथे दोन्ही कटोऱ्यांना मी ज्या पद्धतीने कटोरे आपण जॉईन करताना त्यावेळेस क्रॉसपट्टीमध्ये आपला टक्स येऊ नये म्हणून मी दोन्हींना पण टिप मारून घेतलेला आहे. आता डायरेक्ट आपण उजव्या साईडची कटोरी जी आहे ते अगदी गोल जसा आकार आहे साईड पीसचा त्याच पद्धतीने आपण कटोरी जॉईन करून घेत असतात. तर हे पहा दोन्ही साईडच्या मी एक साईड वरच्या साईडने जॉईन करत असते, कारण खालच्या साईडने कमी जास्त जर पडलं तर आपल्याला दुसऱ्या पार्ट जो आहे त्याला आपल्याला त्याच पद्धतीने कमी पडलं तर आपण तो कपडा सोडून जॉईंट करत असतात, किंवा जास्त झाला तर आपण कटोरीचा पॉईंट तेवढा जास्त असेल तर तो सोडून आपण कटोरी इकडच्या साईडची जॉईंट करायची असते. त्यासाठी मी एक वरच्या साईडने आणि एक खालच्या साईडने जॉईंट करून घेत असते. आता इथे मी क्रॉसपट्टी जॉईंट करून घेत आहे. तर अस्तरची क्रॉसपट्टी जी आहे ते आपल्याला उलट बाजूकडून जॉईंट करायची आहे आणि ब्लाऊज पीसची जी आहे ते आपल्याला सव्वाशा बाजूकडून जॉईंट करायची आहे. तिन्ही कपडे व्यवस्थित घ्यायचे आहेत आणि आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने झालेलं आहे. आता आपल्याला हा जो पूर्ण कपडा आतमध्ये फोल्ड करायचा असतो आणि ह्या दोन्ही क्रॉस पट्ट्यांचाच फक्त कपडा आपल्याला घ्यायचा आहे आणि प्रत्येक शिलाई तुम्हाला अर्धा इंचावरच घ्यायची आहे. कुठलीही शिलाई असो, अर्धा इंचाच्या वरही घ्यायची नाही, अर्धा इंचाच्या कमीही घ्यायची नाही. या पद्धतीने आपण शिलाई दोन्ही पार्टला जॉईंट करून घेत होत्या. आता आपल्याला हे उलट करून घ्यायचं आहे, बाहेर काढायचं आहे. हे व्यवस्थित असं दोन्ही पार्ट आपण बाहेर काढून घेत आहेत. हे पहा, झालेलं आहे. आता आपल्याला याला काजी बटन पट्टी जी आहेत, हुक लुक पट्टी म्हणतात, तर ते आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकतात मी ह्या दोन्ही पट्ट्यानं एक साईडने काट आलेला होता, मग त्या साईडनेच कट करून घेतलेला आहेत. आणि आपण ही पट्टी काय करणार, ज्या साईडने हुके लावतात ती आपण सव्वाशा बाजूकडून जॉईंट करत असतात. अगोदर जॉईंट केली, नंतर दाब शिलाई द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि याला लॉक करून शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही दुसरी ही पट्टी आपण उलट बाजूकडून लावणार आहे आणि सव्वाशा बाजूकडे आपल्याला ही फोल्ड करून घ्यायची आहे. कुठलीही शिलाई पट्टी जॉईंट करत असताल तर आपल्याला शिलाई लॉक करूनच स्टार्टिंग करायची आहे. अर्धा इंचा खालच्या साईडने सोडायचे आहे आणि मधोमध आपल्याला ती शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने झालेले आहेत. आता झाल्याच्या नंतर हे समोरासमोर पार्ट ठेवायचे आहेत आपल्याला आणि हे व्यवस्थित पार्ट पाहून आपल्याला गळ्याचा जो गोल आकार जो आहे तो पण पाहायचा आहे. पण त्या अगोदर आपण मापाचा जो ब्लाऊज आहे ते चेक करणार आहेत. पुढचा गळा शोल्डरपासून गळ्यापर्यंत व्यवस्थित पाहायचा आहे. तर परफेक्ट झालेला आहे. फक्त मी इथं आता थोडासा गोल आकार देणार आहे. गोल आकार आहेच, पण आणखीन थोडासा जर फिनिशिंग हात दिला आपण की आणखीन फिनिशिंगमध्ये खूप छान दिसतो. त्याच्यामुळे मी इथे थोडा थोडा हात मारून घेत आहे. एक्स्ट्राचे जे धागे असतात ते पण आपले कटमध्ये जात असतात त्याच्यासाठी, कारण आपल्याला ब्लाऊज फिनिशिंग जे आहे ते त्या पद्धतीनेच करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी चेक करून व्यवस्थित असं कमी जास्त असेल तर ते कट करून घेत असते आणि परफेक्ट करून घेत असते. तर हे झालेलं आहे, पाहू शकता.
आता आपल्याला पाठीमागलचा पार्ट घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे पुढचे पार्ट जॉईंट करून घ्यायचे आहेत शोल्डरच्या साईडने. तर अर्धा इंचाचं गळ्याच्या साईडने कुठलंही तुम्ही ब्लाऊज स्टिच करत असताना शोल्डरच्या साईडनेच आपल्याला गळ्याच्या साईडने शोल्डर स्टिच करून घ्यायचं आहे, मोंड्याच्या साईडने घ्यायचं नाही, याचीही तुम्ही दक्षता घ्यायची आहे. कारण आपल्याला कमी जास्त जर झालं पुढचा किंवा मागलचा भाग तर आपल्याला कट करून मोंड्याच्या साईडने टाकता येतं, तिथे प्रॉब्लेम येत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही मोंड्याच्या साईडने टीच करताना आणि गळ्याच्या साईडने सोडताना त्यावेळेस प्रॉब्लेम येत असतो. आता इथे मी क्रॉसमध्ये ह्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत, एक एक इंचाच्या ती मी एक्स्ट्राच्या जॉईंट करून घेत आहे, एकावर एक ठेवून. सव्वाशे बाजू ज्या साईडने असते त्या साईडने मी हे जॉईंट करून घेत आहे. एक्स्ट्राचे कट करायचे आहेत कपडे, तर हे कट केलेले आहेत. अशा पद्धतीने ही पूर्ण पट्टी मी जॉईंट केलेली आहे. तर आता आपण ही डायरेक्ट ब्लाऊजचा पायपिंगचा जो भाग आहे तो तयार करून घेत आहेत. स्टार्टिंगला आपल्याला डबल फोल्ड पट्टी जॉईंट करायची आहे आणि अगदी पाव इंचावर ही पट्टी जी आहे ती आपल्याला लावून घ्यायची आहे. याच्यावर मी सेपरेट 5-6 दिवसाखालीच मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हाला अगदी जवळून सोप्या पद्धतीत पायपिंग शिकायची असेल तर तुम्ही ती पाहू शकतात. तर या पद्धतीने मी ही पूर्ण पायपिंग जी आहे ती तयार करून घेत आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला अगदी नवीन शिकत असाल तुम्ही तरी पण तुम्हाला ही पायपिंग जर बनवली तर अगदी परफेक्ट येणार आहे. फक्त तुम्ही कटिंग पट्ट्या ज्या आहेत ती कटिंग कशा करायच्या आहेत किंवा त्याला क्रॉसमध्ये कपडा कसा घ्यायचा आहे हे जर तुम्ही व्यवस्थित शिकलात ना तर तुम्हाला अगदी परफेक्ट स्टार्टिंगला सुद्धा तुम्हाला ही पायपिंग येणार आहे. अगदी 2 शिलायामध्ये आपली ही पायपिंग तयार होत असते. एक्स्ट्राचे कपडे आपल्याला हे कट करायचे आहेत, जेणेकरून आपण ज्यावेळेस पायपिंग पलटले जात असते त्यावेळेस आपल्याला हे कपडे जे आहेत ते आतमध्ये बाहेर असे निघले नाही पाहिजेत, त्यासाठी आता छोटे छोटे आपले जिथे जिथे गोल राऊंड आहे तिथे तिथे आपण छोटे छोटे कट मारून घेणार आहे. हे पहा इथं कट मारलेला आहे. आता आपण इथे शिलाई अगोदर लॉक करायची आहे आणि त्यानंतर आपण ही पूर्ण पायपिंग जी आहे ती बनवून घेणार आहे.
तर हे पहा, झालेली आहे आपली पूर्ण पायपिंग तयार झालेली आहे. पाहू शकतात किती छान फिनिशिंग जे आहे ते आलेले आहे. आता आपण बाही जॉईंट करून घेणार आहे. तर बाहीचा सेंटर काढायचा आहे आणि जिथे आपली शोल्डर पट्टी आहे तिथून आपल्याला अगोदर हाताच्या साहाय्याने बाही जॉईंट करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला टीप जी आहे ती चालू करायची आहे. शोल्डरच्या साईडला सेंटर ठेवायचा आहे. आता इथं अर्धा इंच थोडंसं एक्स्ट्रा राहिलेलं आहे. तर हा जो बाहीचा कपडा आहे कट करताना थोडा अर्धा इंच कमीच पडला होता. आपण 2 इंच मार्जिनसाठी घेत असतात, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर सारी मार्जिन राहते, त्याच्यासाठी घाबरायचं नाही. आपल्याला अर्धा इंच फरक पडला तरी काही हरकत नाही आहे. तर अशा पद्धतीने मी ही पूर्ण आपला जिथं पॉईंट आलेला आहे ना शोल्डरचा तिथेच आपला हा कट आलेला आहे. पाहू शकता, बारीक हेने जर तुम्ही पाहून घेतलं तर तुम्हाला तो कट सुद्धा दिसणार आहे. याला आपण डबल टिप मारून घेणार आहे. तर डबल टिप झाल्याच्या नंतर आपण ही दुसरी जी पॉइंट आहे ना, दुसरा बाहीचा जो भाग आहे तो पण आपण जॉईंट करून घेणार आहे. त्याच पद्धतीने आपण ही दुसरी ही बाही जॉईंट करून घेणार आहेत. तर झालेली आहे आपली दुसरी साईड. आता आपल्याला पुढच्या साईडने काट नाही आहे त्याच्यामुळे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा कटिंगमध्ये घेत असतात, तर आपण हे जॉईंट करून घेणार आहे दोन्ही बाही जे आहेत त्यांना. आणि हात शिलाई करायची असल्यामुळे त्याला आपल्याला पुढच्या साईडने अर्धा इंच टीच करून घ्यावंच लागते. आणि 1 इंचाची आपल्याला दुमडपट्टी जी आहे ती अगदी मोठा धागा करायचा आहे आणि आपल्याला मधोमध टीप मारून घ्यायची आहे. तर पाहू शकतात इथं मोठा धागा करून टीप मारून घेतलेले आहे. आता जो आपला मापाचा ब्लाऊज आहे त्याची बाही आणि हे जे आपण टीच केलेलं आहे ते परफेक्ट आलेलं आहे का हे चेक करायचं आहे. तर इथं पाहू शकतात कुठेच कमी जास्त झालेलं नाहीये, अगदी परफेक्ट आपल्याला झालेलं आहे. आता आपण हे जी सव्वाशे बाजू असते त्या साईडने फिटिंग करून घेत आहे मी. तर हे पहा, आपण अर्धा इंच बाहीला कमी पडलेला आहे म्हणून आपण साईड पीसचा ते अर्धा इंच एक्स्ट्राचा भाग कट करून टाकत आहे. आता उलट बाजू करायची आहे आणि आपल्याला एकदम कडेला एक शिलाई मारून घ्यायची आहे अर्धा इंचावर. त्याच्यानंतर आपल्याला फिटिंगची शिलाई जी आहे ती मारून घ्यायची आहे. तर पाहू शकतात इथे आपण ही टीप मारून घेतलेले आहे. आता आपला जो मापाचा ब्लाऊज आहे त्याची दंड फिटिंग किती आहे हे चेक करायचं आहे. तिथे मार्किंग करायचे आहे. अशा रीतीने व्यवस्थित पकडायचं आहे आणि आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे खडूच्या साहाय्याने. त्यानंतर आपल्याला मोंढा जिथे आहे, आपल्या मोंढ्याची फिटिंग कुठं आहे तिथे पण आपल्याला मोंढ्याची जी बाजू आहे या पद्धतीने मी मोजून घेत असते, म्हणजे आपला परफेक्ट मोंढाही फिटिंग झाला पाहिजे त्यासाठी. तर इथं आलेला आहे, आता इथं मार्किंग करून घेणार आहे. आणि कमरेचा जो भाग आहे तो पण आपण कमरेची जी बाजू असते मापाच्या ब्लाऊजची आणि आपला जो टीच केलेला आहे तो भाग मी मोजून व्यवस्थित असा फिटिंग करून घेत असते. तर ते तुम्हाला फिटिंग केल्याच्या नंतर पुढे दिसणारच आहे कशा पद्धतीने आपण फिटिंग केलेले आहे ती. तर पाहू शकता इथे लॉक करून शिलाई स्टार्टिंगलाही लॉक करायचे आहे आणि सोडतानाही लॉक करायचे आहे. आणि एक्स्ट्राच्या आपल्याला 3-3 शिलाया मारून घ्यायच्या आहेत, कमी जास्त होताना त्यावेळेस आपल्याला उकलता यावे त्यासाठी. आणि हा दुसराही भाग मी तयार करून घेते. तर आता हा दुसरा भागही तयार झालेला आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपली परफेक्ट फिटिंग झालेली आहे. तुम्हाला म्हणजे मी मापाचा किती वेळेस ब्लाऊज घेतला, टेप किती वेळेस घेतला हे पण तुम्ही पाहिलं असेल. तर आपण या पद्धतीने पूर्ण तयार केलेला आहे ब्लाऊज. तर मैत्रिणींनो, असेच परफेक्ट ब्लाऊज तुम्हाला टीच करायचे असतील तर अगदी आपल्याकडे जी काही रेडीमेड पेपर कटिंग आहे ती पण अवेलेबल आहे. माझी कटिंग तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, मग तिथे जाऊन तुम्ही फक्त व्हॉट्सअपला तुमची माहिती द्यायची आहे आणि त्याची माहिती विचारून घ्यायची आहे. तर या पद्धतीने फिनिशिंग सहित तुम्हाला पूर्ण ब्लाऊज मी दाखवलेला आहे. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्या, तोपर्यंत काळजी.